सर, पहिलाच प्रश्न, तर हे जेव्हा सुरुवात झाली होती त्यावेळी हे दोन बंधू एकत्र आणलं असं याचं क्रेडिट देखील तुम्हाला दिलं होतं. दोन शत्रू पुढे उभा राहिले तसं वाटतंय का कुटुंब जोडल्याचा आनंद आहे?
असं आहे की ते एकत्रित आले याचा मला आनंदच आहे. ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीयदृष्ट्या असं जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे. आणि मी म्हणजे आता असं सहज माझ्यासमोर टीव्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो, तर काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे. इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढत आहेत त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. यांनी फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही. याचं कारण ज्या प्रकारे मुंबईकरांचा विश्वासघात या मंडळींनी सातत्याने केला आहे, ज्या प्रकारे मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं काम आणि पाप यांनी केलेलं आहे, ते मराठी माणूस यांच्या सोबत नाही. आणि ज्या प्रकारे अमराठी माणसावर सातत्याने हल्ले केले आहेत तेही यांच्या सोबत नाही. मुंबईमध्ये कोणी यांच्या सोबत येणार नाही. यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ भ्रष्टाचाराचा आहे, यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ स्वहिताचा आहे. निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं, आता भावनिक बोलण्याला जनता भुलणारी नाही. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये त्यांनी अजूनही 2-4 लोक सोबत घेतले तरीही मुंबईकर हे महायुतीचं काम बघून, महायुतीने केलेला विकास बघून, महायुतीने भविष्यातली जी मुंबई तयार करणं सुरू केलं आहे ते बघून आणि विशेषतः मराठी माणसाला मुंबईतच घरं देण्याचा जो कार्यक्रम महायुतीने सुरू केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच मुंबईकर उभे राहतील.
आकडे सांगणार नाहीत, मात्र मुलं पळवणारी टोळी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे आकडे आता सांगणार नाहीत असं देखील Raj Thackeray म्हणाले.
<laughs> असं आहे की आकड्यांशी माझा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या मनात काय आकडे आहेत, ते कुठे आकडे लावतायत, मला त्याच्यात इंटरेस्टही नाही. एवढंच आहे की म्हणजे ज्या प्रकारे ही पत्रकार परिषद झाली त्याच्या पाठीशी जो हाईप तयार केला होता, खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला.
साहेब, कटेंगे तो बटेंगेचा जे आहे ते मुंबई तोडण्याचा प्रयत्न,
एक मिनिट, तुम्ही दिला होता कटंगे आणि बटंगेचा नारा, तोच त्यांनी आता घेत आहेत आणि त्यांचा असा दावा आहे की तो मराठी माणसावर ही परिस्थिती आलेली आहे.
मुंबई तोडण्यासाठी दोन टोळ्या.
जर एक
पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, ते म्हणजे मुंबई नाही, ते म्हणजे मराठी नाही, ते म्हणजे सर्व काही आहे. हा जो काही त्यांचा गर्व आहे, हा जो काही दुराभिमान आहे, या दुराभिमानामुळेच मुंबईकर त्यांच्यापासून दूर गेले. कारण मुंबईकरांना सेवेकरी हवे आहेत, मुंबईकरांना त्या ठिकाणी राज्य गाजवणारे आणि स्वतःचा फायदा पाहणारे नको आहेत.
मुंबई तोडण्याचा प्रयत्न जो आहे तो दिल्लीतले दोघे जण करतायत.
सर,
अमित शहा आणि मोदींवरती सुद्धा उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा टीका केली आहे.
मला असं वाटतं काही तर स्क्रिप्ट बदलली पाहिजे. किती वर्ष एकच स्क्रिप्ट घेऊन हे लोक फिरणार आहेत? काही तर नवीन आणा. आणि जसं मी सांगितलं, मी तर मागच्या वेळेसच घोषणा केली होती, उद्धवजींनी विकासावर बोललं तर 1000 रुपये मी देईन, पण अजून माझे 1000 रुपये वाचले आहेत, अजून विकासाचं एकही गोष्ट ते बोलत नाहीत. आता ही निवडणूक विकासाची, मुंबईकराच्या हिताची निवडणूक आहे, त्याच्यावर ते एक शब्द बोलू, कारण बोलू शकत नाही. त्यांना 25 वर्षाचा हिशोब द्यावा लागेल, मिठी नदीतला हिशोब द्यावा लागेल, मराठी माणसाच्या घराचा हिशोब द्यावा लागेल, देऊ नाही शकत.
सर, संपलेल्या
जुने व्हिडिओ आहेत.
Raj Thackeray.
पक्षावर आम्ही कधी बोलणार नाही, संपलेल्या पक्षावर आम्ही बोलणार नाही असं म्हणणाऱ्यांना आता त्याच पक्षासोबत युती.